माझं नाव प्रार्थना. मी दिल्लीवरून सुरतला चालले होते. माझी ट्रेन दुपारी होती, पण माझी ट्रेन वेळेवर न आल्यामुळे मला उशीर झाला होता. मला तिथे जाण्यास रात्र झाली होती. तेव्हा मी एक ऑटो बुक केली. त्या ऑटोवाल्याने मला एकटं बघून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रार्थना. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी माझ्या घरी निघाले होते. मी दिल्लीमध्ये शिक्षणासाठी राहत होते आणि जेव्हा मला सुट्ट्या लागल्या होत्या तेव्हा मी दिल्लीवरून सुरतला निघाले होते. मी तसं तर सारखी घरी जात नसे, पण यावेळी माझ्या हॉस्टेलमधल्या सगळ्या मुली घरी निघाल्यामुळे मलाही घरी जावं लागलं होतं. मी घरी ट्रेनने जाणार होते. माझी ट्रेन ही दुपारी होती, पण ती ट्रेन उशिरा असल्यामुळे मला पोहोचण्यास खूप उशीर झाला होता. मला तिथे पोहोचायला रात्र झाली होती. माझे पप्पा पोलीस इन्स्पेक्टर होते आणि त्यांची नाईट ड्युटी चालू होती. त्यांची नाईट ड्युटी असल्यामुळे ते मला घ्यायला येऊ शकले नाहीत. ते जरी मला घ्यायला येऊ शकणार नव्हते तरी मला त्यांनी सगळं समजावून सांगितलं होतं. ते म्हणाले होते की बाळा, घाबरायची गरज नाही. तू आता लहान राहिली नाहीस. तू आता स्वतःच्या पायावर उभी राहणार आहेस, त्यामुळे तुला हे करावंच लागेल. त्यांनी मला सांगितलं होतं की मला यायला जमणार नाही, त्यामुळे तू ऑटो बुक करून घरी ये. तसं तर माझं घर स्टेशनपासून 5 किलोमीटरवर होतं. इतक्या रात्रीचं रिक्षा मिळणं खूप अवघड होतं. मी खूप वेळ ऑटोची वाट बघत होते, पण मला ऑटो मिळत नव्हती. मी विचार करत होते की मला कोणताही तिकडे जाणारा ऑटो मिळाली तर मी जाईन, पण बहुतेक माझ्या घराकडे जाणारी कोणतीच ऑटो मिळत नव्हती. त्यामुळे मला ऑटो बुक करावी लागली. मला ऑटो बुक करायला खूप भीती वाटत होती, म्हणूनच मी लोकल रिक्षाची वाट बघत होते, पण शेवटी मला मिळालीच नाही. ऑटो बुक केल्यानंतर जरी त्यात पॅसेंजर असते तरी मला भीतीचं कारण नव्हतं, पण ऑटो रिझल्ट केल्यानंतर मला एकटीलाच त्या ऑटोवाल्याशी सामना करायचा होता. मी आता एक ऑटो बुक करत होते. तो ऑटोवाला आला. त्याची नजर ही माझ्याकडेच होती. तो माझ्याकडे घुरत बघत होता. मला खूप भीती वाटत होती की तो माझ्याशी काही वाईट करू नये. आतून मी खूप घाबरले होते, कारण रात्रच तेवढी झाली होती. मी माझ्या पप्पांना मेसेज केला की पप्पा, मला खूप भीती वाटत आहे. तेव्हा पप्पांनी मला कॉल केला आणि माझं लाईव्ह लोकेशन पाठवायला सांगितलं, जेणेकरून रिक्षा कोणत्या दिशेने जात आहे हे त्यांना समजावं. तसं तर त्यांनी मला आधीच सांगून ठेवलं होतं की ऑटो बुक केल्यानंतर ऑटोचा नंबर मला तू पाठवून ठेव. त्याप्रमाणे मी त्यांना ऑटोवाल्याचा नंबरही पाठवला होता. तो माणूस सारखा सारखा माझ्याकडे वळून खाली नजर टाकत होता. तेव्हाच मी त्याला एक प्रश्न केला की दादा, किती पैसे होतील? तेव्हा तो म्हणाला, 400 रुपये. मी म्हणाले, दादा, हे तर खूप जास्त होतात. तेव्हा तो म्हणाला की मॅडम, तिकडे जाणारी कोणतीच रिक्षा नाही आणि मी तुम्हाला घेऊन जात आहे आणि खूप रात्रही झाली आहे. तेव्हा मी ठीक आहे म्हणत 400 रुपयांमध्ये ऑटो बुक केली. मला त्या ऑटोवाल्याची नजर काही चांगली वाटत नव्हती. ऑटो बुक केल्यानंतर तो माझ्या हातातलं सामान खेचून म्हणाला, मॅडम, तुम्ही आतमध्ये बसा, मी सामान ठेवतो. तेव्हा मी आतमध्ये बसले. मी खूप घाबरले होते.
तोही समोर जाऊन बसला. त्याने बसताच समोरचा आरसा माझ्याकडे फिरवला आणि आता त्या आरशामध्ये तो मला बघत होता. मला आता खूप रागही येत होता आणि भीतीही वाटत होती. आता माझा नाईलाज होता, कारण मला घरी पोचायचं होतं आणि माझ्याकडे दुसरा कोणताच रस्ता उरला नव्हता. ऑटो थोडी पुढे गेल्यानंतर एका सुनसान ठिकाणी पोहोचली तेव्हा माझ्या हृदयाचे ठोके खूप जोराने धडकत होते. मी घाबरलेली पाहून त्या ऑटोवाल्याने मला एक प्रश्न विचारला की मॅडम, काय झालं, तुम्ही इतकं का घाबरला आहात? जेव्हा त्याच्या तोंडातून मी हे वाक्य ऐकलं तेव्हा मात्र माझ्या शरीराचं पाणी पाणी झालं होतं, कारण मला वाटलं की त्याला समजलं आहे की मी घाबरले आहे, त्यामुळे त्याने माझ्यासोबत काही वाईट करू नये. तेव्हा तो म्हणाला, मॅडम तुम्ही घाबरू नका, बिंदास्त राहा, मी ऑटोचे सगळे पडदे खाली करतो. तेव्हा मी त्याला म्हणाले की नको नको, अजिबात नको. त्यावर तो म्हणाला की मॅडम तुमच्यासाठी सांगत आहे, कारण असं एकटं तुम्हाला कोणी ऑटोमध्ये पाहिलं तर तुम्हालाच धोका आहे. तुम्ही एकट्या आहात म्हटल्यावर काहीही होऊ शकतं. मी म्हणाले ठीक आहे, पडदे खाली करा. पडदे खाली केल्यानंतर मात्र आता माझ्याकडे बोलण्यासाठी काहीच शब्द उरले नव्हते. मी फक्त घाबरत होते. तो आताही माझ्याकडेच बघत होता. तो मला म्हणाला, मॅडम तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. तेवढ्यातच पुढे दोन माणसांनी आमची रिक्षा थांबवली. त्यावर ऑटोवाला म्हणाला की मी तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही, कारण आधीच मॅडमनी ही रिक्षा रिझर्व्ह केली आहे. त्यावर ते म्हणाले की तू जर आम्हाला घेऊन गेला नाहीस तर आम्ही या मुलीला घेऊन पळून जाईल. आणि म्हणाले, तुला तर एकट्यालाच या मुलीसोबत मजा घ्यायची असेल. यावर ऑटोवाला म्हणाला की तसं काही नाही, मॅडमनी रिक्षा बुक केली आहे आणि त्यांना त्यांच्या घरी लवकरात लवकर जायचं आहे. त्यावर मी काहीच बोलले नव्हते. मी खूप घाबरले होते. परत ती दोन मुलं म्हणाली की आम्हाला माहिती आहे की तू आम्हाला रिक्षामध्ये का बसवत नाहीस, ते जाऊ दे, आम्हीच बघतो काय करायचं ते. आणि ऑटोवाल्याने ऑटो तिथून पुढे घेतली, पण तो खूप हळू ऑटो चालवत होता. मी त्याला म्हणाले की दादा थोडंसं फास्ट चालवा प्लीज. तेव्हा त्याने मला कारण दिलं की जर रिक्षा फास्ट पळवली तर पोलीसवाले चलान काढतील. मी पण म्हणाले ठीक आहे. थोडे पुढे जाताच मला माझे पप्पा दिसले. मी त्यांना ऑटो थांबवायला सांगितली. तर तो म्हणाला, काय झालं मॅडम? मी म्हणाले की समोर जे दिसतात ते माझे पप्पा आहेत आणि मला त्यांच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा त्याने लगेचच रिक्षा थांबवली. माझे पप्पा रिक्षाच्या जवळ आले आणि त्यांनी रिक्षावाल्याला सांगितलं की हिला सावकाश घरी पोचावू, ही माझी मुलगी आहे. पप्पा आधीपासूनच त्या रिक्षावाल्याला ओळखत होते.
तो म्हणाला, साहेब ठीक आहे, तुम्ही एक फोन तरी करायचा, मी यांना व्यवस्थित घरी पोहोचवलं असतं, इथे तुम्हाला यायची काहीच गरज नव्हती. असं म्हणून आम्ही परत आमच्या घराच्या दिशेने निघालो. जाता जाता मला रिक्षावाला म्हणाला की ताई, तुम्ही आधीच मला साहेबांचं नाव सांगितलं असतं तर मी लगेच आलो असतो आणि तुमच्याकडून काही पैसेही घेतले नसते. आता तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुम्हाला व्यवस्थित तुमच्या घरी पोहोचवतो. आणि एक लक्षात ठेवा ताई, सगळेच रिक्षावाले सारखे नसतात, त्यामुळे स्वतःची काळजी घेत जा आणि रिक्षामध्ये तेव्हाच बसत जा जेव्हा कोणी महिला पॅसेंजर असेल किंवा तो रिक्षावाला तुमच्या ओळखीचा असेल. हे जग खूप वाईट आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घेत जा. असं म्हणेपर्यंत माझं घर जवळ आलं होतं. घराच्या बाहेर माझी आई वाट बघत होती. मी म्हणाले की हा दादा, मी इथून पुढे नक्कीच याची काळजी घेईल. मी त्याला धन्यवाद बोलून तिथून निघाले.